आपण प्रत्येकाचा वाटा असला पाहिजे म्हणून आपण काय
नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्याच्याने तालुक्याच्या वतीने मराठा आरक्षण संदर्भामध्ये चलो मुंबई जी म मराठा योद्धा म ज मनोज जरांगे पाटील यांनी जी हाक दिली होती, त्या हाकी संदर्भामध्ये अर्धापूर तालुक्याच्या वतीने आपण पाहू शकता, सकल मराठा बांधवांच्या वतीने या ठिकाणी श्री सत्यगणपती मंदिर देवस्थान या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. अर्धापूर तालुक्यातून मोठ्या संख्येने या ठिकाणी सकल मराठा बांधव जम एकत्रित आलेले आहेत आणि नियोजन काय आहे, कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने काय करायचं याचे या संदर्भामध्ये ही या ठिकाणी बैठक चालू आले आहे. अर्धापूर शहरासह तालुक्यातून सकल मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत, आपण पाहू शकता.
गावातल्या गावात आपण महिला माता भगिनी ज्या पद्धतीने फिरलो होतो ते चांगलं आहे. गावात आपल्या आता छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं.
आज जे बैठक घेण्यात आलेली आहे त्या बैठकीचा उद्देश आणि येणाऱ्या काळामध्ये चलो मुंबईची जे मराठा जरांगे पाटील यांनी जे हात दिलेले त्या संदर्भामध्ये आपण आज आज रोजी काय नियोजन केलेलं आहे आणि कशा पद्धतीचं नियोजन?
गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून मराठा समाज आरक्षणाचा लढा लढतो आहे. गेल्या दोन वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हा आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात आलेला असताना दादांनी पुन्हा एकदा आवाहन केलंय की येत्या सत्तावीस तारखेला आपल्याला अंतरवालीवरून मुंबईच्या दिशेनं जायचं आहे आणि जो आपला राहिलेला तीस चाळीस टक्के मराठा समाज महाराष्ट्रातील, त्या मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण घेऊनच आपल्याला परत यायचंय. त्याच अनुषंगानं अर्धापूर तालुक्यामध्ये दिनांक तीन ऑगस्ट पासून गावोगाव आपले अनेक मराठा बांधव, मराठा सेवक गावोगाव जाऊन बै-, चावडी बैठका घेत आहेत. त्याच अनुषंगानं आम्ही आज या ठिकाणी सत्यगणपती या ठिकाणी एक आमची तालुकास्तरीय एक आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीला तालुक्यातील शेकडो बांधव उपस्थित होते. आज आमच्या तालुक्यामधून प्रत्येक गावातून आम्हाला माहिती आली की शेकडो बांधव, प्रत्येक गावातून शेकडो बांधव अंतरवालीला आणि अंतरवालीहून मुंबईला जाण्यासाठी निघणार आहेत. कारण प्रत्येकाला आरक्षणाचं महत्व कळालेलं आहे. त्यामुळं तालुक्यातील एकही मराठा बांधव, एकही गरजवंत मराठा बांधव घरी राहणार नाही. प्रत्येक जण आपण मुंबईला जाण्याच्या तयारीमध्ये आहे. गावातील प्रत्येक गावातील नियोजन अतिशय काटेकोरपणे नियोजन झालेले आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं प्रत्येक गोष्टीचं बारकाई नियोजन करणं आवश्यक आहे आणि तोच आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही तालुकास्तरीय बैठक आयोजित केली होती. बरेच विषय जे अनु आंदोलनाच्या अनुषंगानं बरेच महत्वाचे विषय या ठिकाणी आज त्यावर चर्चा झाली आणि यानंतर सत्तावीस तारखेला जाण्यासाठी अजून राहिलेले जे काही चावडी बैठकी गावामध्ये प्रत्येक गावामध्ये तालुक्यात ज्या चावडी बैठकी राहिलेल्या आहेत त्या सुद्धा येत्या दोन ते चार दिवसामध्ये चावडी बैठकी होतील. पुन्हा प्रत्येक गावामध्ये जनजागृतीच्या अनुषंगानं प्रत्येक गावामध्ये मिरवणुका काढल्या जातील. यानंतर राहिलेल्या तालुक्यातील जे मराठा बांधव आज बैठकीला येऊ शकले नाहीत त्यांना सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी नम्र विनंती करतो की आपण ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस मुंबईला वाशीपर्यंत गेलो होतो दादांच्या नेतृत्वामध्ये आणि जवळपास पन्नास ते साठ टक्के लढा आपला यशस्वी करून आपण माघारी आलो. महाराष्ट्र सरकारनं ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधल्या, लाखो मराठा बांधवांना कुणबीचे प्रमाणपत्र इश्यू झाले आणि आणि आज ते ओबीसी अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेत आहेत. आणि राहिलेला जो आपला तीस चाळीस टक्के मराठा समाज आहे, प्रामुख्यानं मराठवाडा आणि मराठवाड्यातील नांदेड जिल्हा की ज्यांच्या कुणबी नोंदी अतिशय कमी आढळून आल्यात, कारण आपलं नांदेड जिल्हा जो आहे तो पूर्वी हैदराबाद संस्थानमध्ये होता, त्यामुळे आपलं जे काही रेकॉर्ड आहे ते हैदराबाद संस्थानकडे आहे, हैदराबाद येथे आहे. त्यामुळे दादांची जी महत्वाची मागणी आहे की हैदराबादचं जे गॅजेटियर आहे ते तुम्ही लागू करा, त्याची अंमलबजावणी अंमलबजावणी करा, जेणेकरून मराठवाड्यातील राहिलेला मराठा समाज तो संपूर्णतः कुणबीमध्ये येईल आणि कुणबीमध्ये येऊन ओबीसी अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेऊ शकेल. त्यामुळं ज्या पद्धतीनं मनोज दादा गेली दोन वर्ष झालं आपलं घरबार लेकरबाळ सगळा संसार उघड्यावर सोडून आपल्यासाठी लढत आहेत, आपलं सुद्धा कुठेतरी कर्तव्य आहे की दादांचं बळ वाढवण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं मुंबईला आलं पाहिजे. त्यामुळं आपणा पुन्हा शेवटची एक विनंती करतो की आपण मोठ्या संख्येनं सत्तावीस तारखेला आंतरवालीकडे निघायचं आणि तिथून मुंबईला जायचं. जात असताना कमीत कमी आठ ते दहा दिवसाचं आपल्याला सर्व रसद आपल्याला सोबत घेऊन जायचंय. जे आपल्या महत्वाच्या गोष्टी आहेत, मेडिसिन, पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे छत्री, रेनकोट, आपल्या वाहनाची सर्व व्यवस्था, वाहनावर आपण जर वाहन मोठं केलं तर त्याला फारीची वगैरे व्यवस्था आपण अतिशय बारकाईने काटेकोरपणे आपल्याला ती सगळे नियोजन करायचंय. आपण सर्वजण ज्या पद्धतीनं आजपर्यंत मनोजदादांच्या पाठीशी उभे राहिलात आणि मराठा समाजाने एक आरक्षणाचा पन्नास साठ टक्के लढा यशस्वी करून घेतला, राहिलेला लढा सुद्धा आपण त्याच पद्धतीने यशस्वी करून घेऊ अशी आपणा सर्वांना खात्री आहे. आपण मोठ्या संख्येने पुन्हा एकदा मुंबईला यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा जय जिजाऊ.
लाख.
या ठिकाणी पाहू शकता आपण सकल मराठा समाजाच्या बांधवांतर्फे या ठिकाणी जे ब- नियोजन बैठकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे, त्या सं- अनुषंगाने जास्तीत जास्त सकल मराठा बांधवांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित व्हावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. मी आनंद शिंगारे, Bhagyashesh Wartaसह लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के.